नमस्कार मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी करतोय की आज खूप एक आनंदाची बातमी आहे. आज नमो किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो आज वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपले आपले बँक अकाउंट चेक करा. आज आणि उद्या या 2 दिवसात हा हप्ता रिलीज करण्यात येणार आहे. मित्रांनो, ॲक्च्युली ह्या हप्त्याला यायला आधीच खूप उशीर झालेला होता, त्यामुळे शासनाने कुठेतरी आधी म्हणत होते की 17 सप्टेंबर वगैरे, नंतर कुठेतरी घाई करून हा लवकरात लवकर हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आलेला आहे. सो लवकर तुम्ही बघू शकता तुमच्या बँक अकाउंटमधून तर हप्ता जमा झाला आहे का नाही. आणि जर जमा झाला नसेल मित्रांनो, तर तुम्ही त्याबद्दल आपण एक व्हिडिओ करतोय, तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलला लवकरच टाकेल. तुम्ही त्या व्हिडिओमधून बघू शकता की हप्ता जमा झालेला नसेल तर कसा आपण चेक करू शकता काय प्रॉब्लेम आहे काय नाही. सो हीच माहिती द्यायची होती मित्रांनो. धन्यवाद.